बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वामुळे गुलीगत किंग सूरज चव्हाण महाराष्ट्राच्या घराघरात लोकप्रिय झाला. बिग बॉसच्या घरात असताना अन्य स्पर्धकांशी संवाद साधताना सूरजने त्याला आयुष्यात कशी मुलगी बायको म्हणून हवी, तिचा स्वभाव कसा हवा याबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. यानंतर काही दिवसांपूर्वी सूरजने त्याचा साखरपुडा पार पडत असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला होता. मात्र या व्हिडिओच्या शेवटी हे सगळं स्वप्न असल्याचं समजतं. तर आता सूरजने शेअर केलेली अशीच एक पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये गुलीगत किंगने साऊथ इंडियन लुक केल्याचं पाहायला मिळत आहे. सूरजने या फोटोंमध्ये एका मुलीच्या खांद्यावर हात ठेवून पोज देत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र सूरजच्या बाजूला उभ्या असलेल्या या मुलीचा चेहरा रिव्हील करण्यात आलेला नाही. तिच्या हातात हिरव्या बांगड्यांचा चुडा पाहायला मिळत आहे. सुंदर साडी, केसात गजरा, हातात हिरवा चुडा असा लुक या मुलीने केला आहे. या फोटोंच्या कॅप्शनमध्ये सूरजने लव्ह इमोजी दिले आहेत. त्यामुळे सोशल मीडियावर चर्चांना उधाण आले आहे. सूरजचा जवळचा मित्र महेश जगदाळेने या फोटोंवर तुम्ही सगळे अभिनंदन करू शकता, हे स्वप्न नाहीये बरं का, अशी कमेंट केली आहे. त्यामुळे या पोस्टवर सूरजच्या हजारो चाहत्यांनी भाऊ आता एकटा नाहीये, वहिनी आल्या, अभिनंदन, अखेर जोडी जमली अशा असंख्य कमेंट्स या पोस्टवर आल्या आहेत. अभिनेत्याच्या सगळ्या चाहत्यांनी सूरजचं लग्न ठरलंय असा अंदाज बांधून या पोस्टवर कमेंट्स केल्या आहेत. या दरम्यान आता खरंच सूरजचं लग्न ठरलं की ही कोणत्या नव्या प्रोजेक्टची सुरुवात आहे हे लवकरच स्पष्ट होईल. मात्र सूरजबरोबर या फोटोंमध्ये झळकणारी मुलगी नेमकी कोण आहे याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. तर सूरज चव्हाणचा हा फोटो पाहून तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.